आपण पाहत आहात T-BALAJI.
सन एकोणीसशे ऐंशीमध्ये फर्टिलायझर शॉप आणि एकोणीसशे पंच्याऐंशी ॲग्रिकल्चर पाईपचे ट्रेडिंग व विक्रीची सुरुवात झाली. गेली सत्तावीस वर्षे झाली जल व्यवस्थापन प्रणाली क्षेत्रात कोठारी ग्रुपने आपले वेगळे स्थान निर्माण केले असून यशस्वी नव नवनवीन शिखरे पादाक्रांत करीत आहे. सध्या देशात मोठ्या शहरासोबतच छोट्या शहर व गावातील पायाभूत सुविधांमध्ये आमूलाग्र बदल घडत आहेत. पक्की घरे, मोठमोठी बिल्डिंग्स आदी अत्यंत वेगाने उभी होत आहेत. याच पार्श्वभूमीवर कोठारी ग्रुपने आता प्लंबिंगसह भूमिगत पाईप्स व फिटिंगचे उत्पादन सुरू केले आहे. कोठारी ग्रुप वॉटर मॅनेजमेंट सोल्युशन क्षेत्रात अत्यंत तेजीने वाढणारा समूह असून प्लंबिंग पाईप उत्पादनात बिल्डर्स, प्लंबर व आर्किटेक्ट यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. कंपनीने देशातील विविध राज्यात आपले प्लंबिंग उत्पादने C P V C, U P V C, S W R, R U D S C व अंडरग्राऊंड पाईप्सची विक्री करीत आहे. उज्ज्वल कोठारी यांच्यानुसार त्यांचे प्लंबिंग पाईप्स शंभर टक्के वर्जिन, लीडमुक्त कच्च्या पदार्थाने निर्मित आहे. राष्ट्रीय स्तरावरच्या सर्व मापदंडात पात्र ठरले आहे. देशातील सर्व प्रमुख बांधकाम संबंधीचे प्रमाण व महानगरपालिकाद्वारा स्वीकृती प्रमाण प्राप्त आहे. उत्कृष्ट डिझाईन व दर्जा यामुळे कोठारी प्लंबिंग पाईप्स फिटिंग्स अत्यंत कमी वेळेत ग्राहक व विक्रेत्यांमध्ये लोकप्रिय झाले आहे. या पत्रकार परिषदेत उज्ज्वल कोठारी, managing director, Gaurav Kothari, director, sales pipe division, Jitendra Chaubey, deputy manager, brand communication, Vivek Mehta, authorised distributor, Solapur शहर आदी उपस्थित होते.
सोलह राज्यों में अपनी पकड़ बना चुका है. आज कोठारी ग्रुप की आठ मेगा प्लांट हैं, जिनमें सौ एकड़ का कोठारी उद्यम नगर यावली में आप लोग परिचित होंगे और गुजरात के मेहसाणा में भी एक प्लांट शामिल है. देश भर में बारह वेयर हाउसेज हैं, पच्चीस सौ एसोसिएट्स हैं हमारे.
Pushkaraj Kothari, Director Marketing, Kothari Group. Kothari Group was established in nineteen ninety seven आणि या ग्रुपचे महत्त्वाचे चार व्हर्टिकल्स आहेत: irrigation division, pipe division agri, pipe division plumbing आणि टर्नकी प्रोजेक्ट्स. या चारही डिव्हिजनमध्ये कंपनी कार्यरत आहे पूर्ण भारतभर. कंपनीकडे आता सध्या चौदा वेअरहाऊस आहेत भारतभर, पाच हजार डीलर नेटवर्क आहे, पंचवीसशे असोसिएट कंपनीसोबत काम करतात आणि या पूर्ण सगळ्या ह्याच्या जे श्रेय आहे हे सर्व श्रेय कंपनीसोबत आत्तापर्यंत ज्या लोकांनी साथ दिली आणि तसेच शेतकऱ्यांमुळे हा ब्रँड जो आहे या लेवलला पोचलेला आहे आणि म्हणूनच त्यांच्यासाठीच ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी कंपनीने एक ॲट रिझनेबल कॉस्ट एक प्लंबिंग सोल्युशन प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने एम डी सरांचं जे विजन आहे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने यावली येथे शंभर एकरवर मेगा प्लांट हे केलेला आहे, ज्या ठिकाणी एक लाख दहा हजार मेट्रिक टनची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे आणि ज्या ठिकाणी आपण सर्व काही प्रॉडक्ट एका छताखाली मॅन्युफॅक्चर करत आहोत.
आपण पाहत आहात T-BALAJI.